नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Cook with Poojaमध्ये. आज इथे आपण पालक आणि दुधी भोपळ्याचे खमंग असे धपाटे बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. याआधी तुम्ही कधी बनवले आहेत का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझे व्हिडिओ आली की, की तुम्हाला समजेल. आणि बेल आयकॉनही दाबून द्या, म्हणजे तुमची घंटी वाजेल मोबाईलची. तर मी इथे धपाटे बनवण्यासाठी इथे पालकाची एक गड्डी स्वच्छ निसून अशी अशा प्रकारे चिरून घेतलेली आहे. त्यामध्ये खूप सारं पाणी घालून घेते आणि दहा मिनिटासाठी मी हे भिजत ठेवणार आहे. त्यानंतर हा जो दुधी भोपळा आहे तो मी अर्धा घेतलेला आहे, तोही स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर किस आपल्याला धुवायचा नाही आहे म्हणून दुधी भोपळाच मी धुवून अशा पद्धतीने किसून घेतला आहे. तर सगळा दुधी भोपळा आता इथे किसून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी इथे कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी गरम करणार आहे. अर्धाच ग्लास पाणी घ्यायचं आहे आपल्याला. ते पाणी छान, ते पाण्याला छान अशी उकळी आली की इथे मी आपण जो चिरलेला पालक होता तो स्वच्छ धुवून घेतला आणि यात घालून घेते. छान असा पालक त्यामध्ये पाण्यामध्ये शिजला. शिजला म्हणजे अर्धवट शिजवायचा आहे आपल्याला हा. आता त्या पाण्यात पूर्ण पालक अशा पद्धतीने झाला की आपण जे हे उकळून घेतलं होतं, सॉरी किसून घेतलं होतं भोपळा, दुधी भोपळा, तो मी याच्यात घालणार आहे. आता दुधी भोपळा घातल्यानंतर छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पा पाच मिनिटभर याला मीडियम फ्लेमवरती शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत शिजेपर्यंत आपण याचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि त्याच मापाने एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आणि हे जे पीठ आहे हे मुगाची डाळ, आपली हिरवी मुगाची डाळ असते ना ती, आणि त्यामध्ये थोडीशी ज्वारी घालून हे दळून आणलं होतं. ते खास धपाट्यांसाठीच दळून आणलेलं आहे. तर मी हे वाटी घेतले, नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर इथे ओवा घातला, चवीनुसार लाल तिखट घातलं. लाल तिखट एकदम थोडंसं घालायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला इथे हिरव्या मिरची आणि लसणाची पेस्ट घालणार आहोत. त्यानंतर हळद घातली, मीठ घातलं आणि हिरव्या मिरची आणि लसणाची ते पेस्ट घालून घेतली आहे. मस्त असा मीडियम आकाराचा चिरलेला कांदा इथे बारीक चिरलेला कांदा घालून घेतला. आणि आता ही भाजी आपली शिजून रेडी आहे, ही यात घालून घेतली. आता सध्या तर आपण लगेच हाताने याला मिक्स करू शकणार नाही, कारण भाजी खूप गरम आहे. तर मी याला उचकणीच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेतलं आणि थोडंसं दहा मिनटं थंड होऊ देऊ शकता. आता हे थंड झालेलं आहे, तर मी हळूहळू करून, तरी अजून गरम लागताच आहे हाताला, तर हळूहळू करून अशा पद्धतीने मिक्स करून घेते आहे. लगेच पाणी कालवायचं नाही, ज्या जेवढं पालक आणि आपण ज्या शिजवलेल्या भाजीमध्ये जेवढं पाणी आहे तेवढं आपण याचं यूज करून घ्यायचं आधी, जेवढं पीठ त्यामध्ये बसतं आहे. आणि नंतर मग मी थोडं थोडं करून पाणी कालवलं. आता इथे मी एक वाटी पाणी कालवलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आहे.
पुन्हा इथे मी अर्धी वाटी पाणी कालवणार आहे. एकदम जर पाणी टाकलं तर ते पातळ होऊ शकतं, म्हणून मी इथे थोडं थोडं पाणी टाकलेलं आहे. अशा पद्धतीने मी थोडं थोडं पाणी करून याचा छान असा घट्ट गोळा बनवून घेतला आहे. जास्त घट्टही नाही बनवायचा आणि जास्त पातळही बनवायचं नाही आहे. तर छान असं धपाट्यांचं पीठ मळून झाल्यानंतर आपण याला तेल लावणार आहोत. आता इथे रोज भाजी पोळी खायचा कंटाळा येऊन जातो, मुलांनाही रोज भाजी पोळी खावीशी वाटत नाही. तर तुम्ही हे पालक आणि दुधी भोपळ्याचे ध धपाटे नक्की ट्राय करू शकता. आणि असंही मुलांना पालक आणि दुधी भोपळा खाण्याचा खूप कंटाळा येतो आणि तेच खूप हेल्थसाठी खूप चांगले असतं. तर असे जर खात नसतील तर तुम्ही त्यांना धपाट्यामध्ये नक्की खाऊ घालू शकता आणि त्यांना नक्की हे धपाटे आवडतील. खूप खुसखुशीत आणि खूप खमंग लागतात हे धपाटे. एकदा जर खाल्ले तर तुम्ही याची चव नक्कीच विसरणार नाही. तर इथे आता हा गोळा बनवून छान तयार झालेला आहे. मी इथे एक चमचा तेल टाकलं आणि तेलामध्ये हा गोळा छान असा ग्रेस करून घेतला. आणि आता आपण इथे धपाटे जे आहे ते थापून घेणार आहोत. मी याचे धपाटे लाटणार नाही आहे, तर थापून घेणार आहे. थापलेले धपाटे खायची मजाच खूप वेगळी असते आणि खूपच टेस्टी लागतात ते. आता गोळा मी इथे पाच मिनिटासाठी रेस्ट दिला त्याला. तोपर्यंत आपल्या धपाट्याचं जे धपाट्याला जे आपण क्लोथ वापरणार आहोत ते व्यवस्थित धुवून घेतलं. धपाट्यांसाठी जे फडकं वापरणार आहोत ते धुवून घेतलं आणि इथे तवाही तापत ठेवला होता मी तोपर्यंत. छान असं ओल ओलं करून घ्यायचं, जास्त पिळायचं नाही आहे. पुन्हा एकदा मध्यभागी थोडंसं पाणी घालायचं आणि धपाट्याचं छान असं म्हणजे गोळा बनवून घ्यायचा आणि छान असं धपाटं एक सारखं थापायचं आहे, मस्त असं पातळ. थोडेसे तीळ घातले मी याच्यात, असेल तर घाला नाही तर स्किप करू शकता. सगळीकडून सारखं थापायचं आहे आणि पातळ थापायचं आहे. आता पाहू शकता इथे तुम्ही मी किती पातळ असं धपाटं थापलेलं आहे. माझं धपाटं थापून रेडी आहे. आता यामध्ये आपल्याला छिद्र पाडायचे आहेत. छिद्र याच्यासाठी की आपण त्यामधूनही तेल सोडू शकतो आणि सगळीकडे तेल लागेल आणि तेल लागण्यासाठीच असते ते छिद्र आणि जी वाफ आहे तीही त्याच्यातून बाहेर येते, नाहीतर हे धपाटे फुगतील आणि भाकरीसारखे लागतील, म्हणूनही हे छिद्र लावायचे आहे. आता हे जे धपाटं आहे मी तव्यावरती टाकून घेतलं, खूप हळूवार टाकलं आहे, फडक्यामुळे फड फडक्याला असल्यामुळे ते गळून पडण्याची शक्यता असते. नंतर छान असं तेल लावून घेतलं. दोन मिनिटभर असंच परतू दिलं, नंतर साईडने तेल सोडलं आणि त्या छिद्रांमध्ये असं एक एक थेंब तेल सोडलेलं आहे.
मी ते तेलाचा वापर थोडासा जास्त केलेला आहे जेणेकरून ते कुरकुरीत होईल. तर आता इथे मी दोन मिनिटभर प्लेट ठेवून झाकून परतून घेतलं. मस्त असं आपलं धपाटे एका साईडने भाजलेलं आहे, पलटून दुसऱ्या साईडने त्या त्याच प्रकारे भाजून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि पुन्हा एकदा दोन मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं आपलं धपाटं मस्त रेडी आहे. या धपाट्याला तुम्ही दहीसोबत किंवा खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी, गूळ, खूप सारे ऑप्शन आहेत. खूप टेस्टी लागतो हा धपाटा. तर मी याला इथे खोबऱ्याच्या चटणीसोबत आणि दह्यासोबत सर्व केलेला आहे आणि खूप छान झाला होता धपाटा. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झाला आणि तुम्हालाही धपाटे आवडतात का, आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.